नमस्कार. आज बऱ्याच दिवसांनी आपण भेटतोय.
नमस्कार.
आपल्या सोबत आहेत आर्यन, the great Aryan, आणि आपला जगप्रसिद्ध प्रत्येकाचा मित्र, खरं म्हणजे एफबीचा मित्र म्हणायला हरकत नाही, पांडुरंग राणे, मंगेश मन्या उर्फ मन्या, ह्या ह्या दोघांना सोबत अशा करता घेतलंय.
नमस्कार.
आपलं एम एस एस, दिंडी समूहाचं M S S, M S S म्हणजे मैत्र स्नेह संमेलन. आपण गेट टुगेदर म्हणत नाही, मैत्र स्नेह संमेलन. एकत्र मित्र भेटतो त्यावेळेला एकमेकांना आनंद देणं आणि आनंद मिळवणं ह्याच्यातून जे संमेलन तयार होतं ते मैत्र स्नेह संमेलन, ते आपलं संमेलन असतं. दरवेळेला आपली संकल्पना वेगवेगळी असते, वेगळ्या संकल्पनेने आपण उभे असतो आणि वेगळ्या संकल्पनेतून निर्माण होतं ते मैत्र स्नेह संमेलन एम एस एस. आपलं आपलं मागचं एम एस एस पुण्यात झालं, पुणेकरांनी भरघोस प्रतिसाद दिला. याही पुणेकर यावेळी वेळेला पुणेकर येतील, कारण आपण सर्व एकत्र आहोत. आपण सगळं काही विशिष्ट संकल्पना घेऊन काम करतोय. आपण नुसते व्यावसायिक नाही आहोत, तर आपल्या जगण्यामध्ये व्यवसाय असणार आहे, आपल्या वागण्यामध्ये व्यवसाय असणार आहे. त्यामुळे हा व्यवसाय पुढच्या पिढीकडे द्यायला हवा, नवीन तरुण यायला हवेत, नवीन तरुणी यायला हव्यात. त्याच करता हा एम एस एस आपण आर्यन आणि मन्याकडे देतोय. आणि संयोजक हे दोघं असणार आहेत, ते ठरवणार आहेत, ते सांगणार आहेत, त्यांच्याप्रमाणे आपण वागणार आहोत. आणि किंबहुना ते प्रचंड आनंद देणार आहेत. अपडेट व्हर्जन मध्ये आपलं एम एस एस दिसेल. कारण आर्यन हा वेगवेगळ्या लोकांना, वेगवेगळ्या मुलांना, किंबहुना वेगवेगळ्या मुलींना कसा आवडतो हे आपण जाणून आहोत. आणि मन्या तर मुलींचा जगत मित्र आहे, कारण ती त्याला तो तिला सहज सांगू शकतो, हे थापा मारू नको, गप्प बस, नको काय करू नको, असं सांग, फक्त मन्याच सांगू शकतो, मी नाही सांगू शकत. किंबहुना मी सांगितलं तर आगाऊ वाटेल, अशी मला भीती वाटते. असे हे दोघं आपलं स्नेहसंमेलन घेत आहे आणि हे स्नेहसंमेलन वेगळं असणार आहे. गेल्या वेळेला भातशेतीचं स्नेहसंमेलन, पावसाळी स्नेहसंमेलन झालं, पावसाळी सहलीसारखं झालं, मस्तपैकी खाणं, मस्तपैकी जेवण, गावठी जेवण आणि अतिशय आवडणारं. कदाचित मन्या त्यावेळेला होता, आर्यन नव्हता, मन्या त्याची टेस्ट सांगेलही. सकाळचा नाश्ता, उपमा उपमा शिरा, ऑमलेट पाव आणि मिसळ पाव ह्याच्या सकट आणखीन गोड पदार्थ होता. हे सगळं मन्याने मन्याने बघितलंय. दुपारी जेवणामध्ये व्हेज नॉनव्हेजच्या वेगवेगळ्या डिशेस, किंबहुना नॉनव्हेज खाल्ल्यानंतर व्हेज जेव्हा खाल्लं त्यावेळेला व्हेज व्हेज बद्दल नॉनव्हेज करांनी सांगितलं की तोडीस तोड जेवण आहे, असंच जेवण असणार आहे. कारण मन्याने आणि आर्यनने त्याचा पूर्णपणे आढावा घेतलाय.
आणि त्याप्रमाणे आपण हे स्नेहसंमेलन करत आहोत. आपल्या सगळ्यांचं सहकार्य हवंय आपण, कारण आपण सगळे मैत्र आहोत. थोडेसे गैरसमज, समज ह्याच्या समजुतीच्या पलीकडे जाणणारे असतात आणि पलीकडे एकमेकांना जवळ करणारे असतात, ते मैत्र असतात. लिंगभेद नसणारं नातं. आपल्या मैत्रिणी आहेत, मित्र आहेत, आपण दिंडीकर आहोत. आणि ह्या दिंडीकर्सना, मैत्र दिंडीचे सदस्य यांना सर्वांना परत एकदा नमस्कार आमच्या तिघांतर्फे.
नमस्कार.
आता आपण सुरुवात करूया. काय नक्की मैत्र स्नेह संमेलन आहे, यावेळेला काय करणार आहोत, ती भात भातशेती वगैरे काय करणार आहेत, त्याबद्दल थोडंसं आर्यन सांगेल आणि आर्यनचं आपण ऐकूया. कारण आर्यनने त्याच्याबद्दल थोडासा स्टडी केलाय, त्याच्या डोक्यात काही संकल्पना आहे, ती संकल्पना त्याला तशी डेव्हलप करायची आहे. जी गेल्या वेळची संकल्पना होती ती बेसिक होती, आणखीन डेव्हलप करायची होती. आणि मन्याला संपूर्णपणे हा प्रोग्राम लाईव्ह करायचा आहे, म्हणजे प्रत्येकाला जगल्यासारखं वाटलं पाहिजे, प्रत्येक क्षण जगल्यासारखं वाटलं पाहिजे. असे दोघं. आर्यन बोलायला सांग, काय काय विचार आहे?
अ, नमस्कार मित्रांनो. पहिली गोष्ट, तुमच्या बऱ्यापैकी खूप जणांनी गेल्या वर्षी एम एस बी अटेंड केला.
आवाज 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 जवळ घे.
आता येतोय आवाज?
हा, आता येतोय.
नमस्कार मित्रांनो, अ, माझं नाव आर्यन भावे. अ, तुम्ही भरपूर जणांनी गेल्या वर्षी एम एम एस अटेंड केला, त्यात नाविन्य होतं. आताही आम्ही थोडं वेगळ्या एक पाऊल पुढे जायचा विचार करतोय. जसं आपण एखाद्या मोबाईलमधलं जसं सॉफ्टवेअर अपग्रेड करतो ना, त्याच पावलावरती ठेवून एक आपण थोडं नवीन आणतोय. ओके, सो तुम्ही फक्त भात लावणीबद्दल ऐकून असाल किंवा तुम्ही लावलंही असेल, पण त्याच्या
आवाज क्लिअर येत नाही, आवाज क्लिअर येत नाहीये. ते दोन्ही काढून, कारण मी आता हे काहीच ठेवलेलं नाहीये, तर बघता येईल का बघ.
थोडं थोडा आवाज
हा, आवाज एकदम क्लिअर.
आता येतोय?
आवाज हे कर.
आता येतोय?
येस.
हा, आता येतोय. ते थोडं हलतंय ना.
तू थोडं तू थोडं उद्या थोडं उजेडात ये, थोडा उजेडात ये.
हं. हा, Okay okay.
Okay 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 okay.
हा,
हा मित्रांनो, तुम्ही फक्त भात लावणीबद्दल ऐकून असाल किंवा केलीही असेल कधीतरी गावी जाऊन, आणि गावच्या आठवणी कोणाला अनुभवायला नाही आवडत प्रामुख्याने. तर कोकणातले असेल तर सर्वांना आवर-, आवर्जून आवडतात भात लावणी म्हणजे काय ते. पण त्याच्या अगोदर जी प्रोसेस केली जाते त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती आहे का? ती नर्चरिंग कशी केली जाते, काय किती केलं जातं, शेतकऱ्याची किती मेहनत असते. आपण इकडे हॉटेलमध्ये जातो, जेवतो सुद्धा मस्त मनसोक्तपणे, बिलही पेड करतो, पण काहीसं अन्न ना त्या ताटामध्ये तसंच राहतं आणि ते आपण फेकून देतो. पण त्या एका अन्नाची किंमत तुम्हाला काय माहित आहे का किती असेल ती? ही किंमत तुम्हाला ना मला दाखवायची आहे तिकडे, आपण ज्या एम एम एस ला भेटणार आहोत ना तिकडे. पण ह्याच्यावरची थोडीफार मी तुम्हाला प्रोसेस सांगतो ती काय असते ते. पहिली गोष्ट तर पहिलं भात हे, अ, झा-, अ, झाडाचा पालापाचोळा एकत्र आणून ते जाळलं जातं.
ओके. त्याच्यानंतर त्याला पेटवल्यानंतर ते एक नांगरणी केली जाते. नांगरून त्याच्यानंतर जेव्हा थोडाफार पाऊस पडतो ना, तेव्हा त्याच्यात ते धान्य पेरलं जातं. त्याच्यानंतर जेव्हा ते पाऊस पडतो तेव्हा ते धान्य थोडं थोडं मोठं होत जातं आणि नंतर जेव्हा पाणी थोडंसं असतं ते तेवढं भात थोडं मोठं होतं, तेव्हा मग त्याची लावणी केली जाते. भरपूर लोकांनी प्रोसेस माहीत असेल आणि ह्या आपण अनुभवणार आहोत आपण जो स्पॉट ठेवलाय तिकडे. आणि मला वाटतं की बऱ्यापैकी जास्तीत जास्त लोकांनी इकडे यावं आणि हे आवर्जून नक्की एन्जॉय करावं, कारण की ह्या गोष्टी आपल्याला गावच्या व्यतिरिक्त कुठेच अनुभवायला नाही भेटत आहे. आणि आपण ह्या वेळेला हे काहीतरी नाविन्य द्यायचा प्रयत्न करतोय. ह्याच्यामध्ये खूप साऱ्या ऍक्टिव्हिटीज सुद्धा आहेत आणि जेवण तर ऑसमच आहे. सो माझं एवढंच म्हणणं आहे तुम्हा सर्वांना की सर्वांनी लवकरात लवकर एनरोल व्हा, पैसे पेड करा अब्बास सरांकडे आणि एक विश्वास ठेवा आमच्यावरती आणि एनरोल होऊन फक्त एन्जॉय करा. आम्ही सांगतो तेवढंच करा फक्त. धन्यवाद.
मन्या मन्या कुठे गेला बघ. Thank you Aryan.
Thank you sir.
ना यात अतिशय महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवा की भातशेती कशी करणार ह्याचं तिकडे नुसतं ट्रेनिंग देणार नाहीये. ती भातशेती का करायची, ती कशी करायची, त्या कशा वलवायचं, त्याचं सूत्र लक्षात ठेवा. शेतकरी करणार आहे तुम्हाला, तुमच्यातला शेतकरी जागा करणार आहे आणि हा शेतकरी जागा करणं हा महत्वाचा. गेल्या वेळेला एक मजा आली. गेल्या वेळेला बऱ्याच लोकांनी मला विचारलं की आभास आम्ही गावी शेती करतो रे. मग म्हटलं इकडे कसे आलात तुम्ही? अरे गावी शेती करतो, पण प्रॉब्लेम असा आहे ना की शेती करतो, सगळं करतो, अगदी भरपूर मेहनत करतो, चिखलात उतरतो, अक्षरशः दहा पंधरा दिवस आम्ही सगळे वाहून घेतलेलो असतो, चिखलाने माखलेलो असतो, पण फोटो नाही काढता येत. लक्षात ठेवा, फोटो नाही काढता येत आणि आम्हाला फोटो काढायचा आहे, कारण तिकडे जर फोटो काढला ना धरून बडवतील आम्हाला. लक्षात ठेवा, वेगवेगळी प्रत्येकाची एन्जॉयमेंट वेगवेगळी आहे. जी मगाशी सांगितली की आर्यनने स्वतः सांगितलंय, ते विचारलंय, तिकडे संपूर्णपणे भातशेती नुसती करायची नाहीये, तर ते काढून रोपं कशी काढायची असतात, ती कशी लावायची असतात, त्याची कशी एकत्र मोठ बांधायची असते, हे सगळं तुम्हाला शिकवण्यात येईल, सगळं सगळं करण्यात येईल आणि शेतात शेतकऱ्याचा आनंद मिळेल. मातीशी नातं सांगितलं जाईल आणि तेही आपल्या एम एस एस मध्ये एन्जॉय करून. म्हणजे आणखीन पुढच्या तिकडे गोष्टी काय काय आहेत रे, तिकडे पुढे आणखीन काय काय असणार आहे, काय तिकडे आहे, म्हणजे स्विमिंग पूल असेल, काही वेगळं असेल, वेगळं काही सूत्र असेल, बोल म्हण्या
नमस्कार. तुम्ही भात शेती तर करणारच, त्याबरोबर तुम्हाला तिकडची एन्जॉयमेंट, भात शेती तर तुम्ही करणारच, त्यासोबत तुम्हाला तिकडची एन्जॉयमेंट आहे ती एक स्विमिंग पूल आणि खेळ असं मोठं असं बोटिंगचं जर पावसावर अवलंबून आहे तर तुम्ही बोटिंगही करू शकता.
जवळ घे.
चिखलात जो कधी चिखलात खेळला नाही त्याला चिखलात खेळण्याची जी मजा आहे ती तुम्ही तिकडे पाहू शकता.
ती तुम्हाला एन्जॉय करून तुम्ही ते कधी कॅमेरा तुम्ही कैद केली नसेल, ती कॅमेरा तुम्ही कैद करू शकता. त्याचबरोबर तिकडे तिकडचं जेवण, जेवणाबद्दल तर तुम्ही घरात पण तुम्ही एवढं चांगलं जेवू शकत नाही, एवढं तुम्ही व्हेज तुम्ही नॉनव्हेज मध्ये जेवू शकता. त्यानंतर नेमकं त्या दिवशी काय गुरुपौर्णिमा काय काय जणांचा प्रॉब्लेम असेल की नॉनव्हेज कैसा खायला, तर त्यासाठी व्हेज तुम्ही नॉनव्हेज म्हणूनच खाऊ शकता. एवढं तिथली ती मजा आहे. आणि पालघर म्हणजे एक ग्रामीण भाग आणि तिकडे आपल्याला जायचंय. खरोखर ते तुमच्या नवीन लोकांसाठी ते एन्जॉयमेंट म्हणजे वेगळीच एन्जॉयमेंट असेल, कारण त्यांनी कधी शेतात जर कोण गेला नसेल तर तिकडे नक्कीच पुढच्या वर्षी तो स्वतःहून आम्हाला सांगेल की परत आपल्याला एम एस तिकडेच करावा करायचं आहे.
हा, आणि अठरा हा हा फार्म अठरा एकरचा आहे.
त्यासाठी नक्कीच
लक्षात ठेवा, अठरा एकरचा फार्म आहे. तिकडे बोटिंग आहे, तिकडे रायफल शूटिंग आहे, तिकडे झुलता पूल आहे, त्या झुलत्या पुलावरून तुम्ही चालू शकता. तिकडे संपूर्णपणे वेगवेगळी रीळ काढता येतात. आणि तिकडे बागड बागडणं म्हणजे काय, अक्षरशः बागडणं म्हणजे काय हे तुम्हाला कळायला लागेल. हे मन्या तर तिकडे उड्या बिड्या मार्ग पाडून सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्याकडे रेन डान्स बऱ्याच ठिकाणी आहे. लक्षात ठेवा, रेन डान्स बऱ्याच ठिकाणी असतो. वॉटरफॉल डान्स, रेन डान्स प्रमाणेच वॉटरफॉल डान्स हा तिकडे वेगळं आहे. आणि वॉटरफॉल डान्स मध्ये आपण खूप एन्जॉय करू शकू. प्रत्येकाने एन्जॉय करता येईल अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. अनेक खेळ आहेत, झोपाळा बिपाळा तर बरेच आहेत. जवळजवळ दहा ते पंधरा प्रकारचे खेळ आहेत. बिलियर्ड्स पासून सगळ्या गोष्टी आहेत, परंतु तेवढा खेळायला वेळ मिळत नाही, एवढे खेळ तिकडे असतात. पण ह्या दोन सहकाऱ्यांच्या मदतीने आपण ते एन्जॉय करणार आहोत. आणखीन काही तुम्हाला वेगळ्या गोष्टी सांगायच्या असेल तर सांगा. जर डान्स आणि काही इतर वगैरे काय करणार आहात किंवा गाणी गाण्याला लावणार आहात, कोणाला काही पार्टिसिपंट करणार आहात, त्याच्याबद्दल काही ठरलंय का?
हा, दोन ऍक्टिव्हिटी करणार आहोत आम्ही खास करून. त्या ऍक्टिव्हिटी डिफरंट असेल आणि सर्वांचं त्याच्यामध्ये पार्टिसिपेशन महत्वाचं असेल. त्यातून आपल्याला लर्निंग स्किल्स काहीतरी भेटणार आहेत आणि शिकण्यासाठीच आपण या सर्व गोष्टी करणार आहोत. तिकडून निघताना प्रत्येकजण काहीतरी एक टेकअवे घेईल आणि तो त्यांच्या लाईफमध्ये युज करेल आणि त्यांना त्याचा बेटर रिझल्ट भेटेल पुढच्या लाईफसाठी. तिथे प्रत्येकाचं किती वय आहे आपल्याला नाही माहित आहे, पण तिकडे प्रत्येक जण एक लहान बाळ म्हणून यावं पिकनिकला आणि एन्जॉय करावं, एवढीच एक आशा आहे.
हा म्हणे आणखीन काही?
अजून त्याप्रमाणे जुने मेंबर जर कोण असतील येणारे, त्याला कोणाला जर ऍक्टिव्हिटी करायचं असेल तर तेही करू शकतात. कोणाला डान्स, गाणं गाणं बोलायचं असेल त्याचीही सोय तिथे आहे. त्यासाठी आपल्याकडे तिथे स्टेज पण उपलब्ध आहे. आपल्या एम एम एस मध्ये फेब्रुवारी फेब्रुवारीपासून जे आपण एक वेगळा कार्यक्रम करतो तो म्हणजे सगळ्या पूर्ण ग्रुपमधल्या मेंबरचा बर्थडे. हा एक आकर्षक आणि ती थीम ती आपली एक नवीन थीम आहे. त्यासाठी जरी जे कोणी आपल्या ग्रुपमध्ये मेंबर असतील त्याचे बर्थडे सेलिब्रेशन तिथे आपण करणार आहोत सर्वत्र एकत्र येऊन.
आपला वाढदिवस जो असतो तर ते कॉमन केक असतो, आपला ग्रुपचा लोगो त्याच्यावर असतो आणि मोठा केक जो संपूर्णपणे प्रत्येकाला खाऊन उरतो एवढा केक आपल्याकडे मोठा असतो. आणि प्रत्येक जण विचार करा, आपल्याला वाढदिवसाला किती जण असतील, घरातले लोक असतील, मित्रमैत्रिणी असतील, अख्खा ग्रुपचं प्रेझेंटेशन नुसतं नसतं, तो प्रोग्राम लाईव्ह असतो. म्हणजे पाच हजार दोनशे पैकी जेवढे लोक तो प्रोग्राम बघतील, ते प्रोग्राम झाल्यानंतर सुद्धा बघतील, तेव्हा सुद्धा ते प्रत्येक जण तुमच्या तुमच्यामध्ये तुमच्या वाढदिवसामध्ये सहभागी असतील. असं काहीतरी आगळं वेगळं आपण करतो, नुसतं आगळं वेगळं करत नाही आहोत. तर त्या दिवशी आणखीन एक गोष्ट तुम्हाला करता येते की तुम्हाला प्रत्येक झोपाळा आणि प्रत्येकाचं संपूर्णपणे फोटोग्राफी, तुमचे रील आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असतानाच तुम्हाला अठरा एकर मध्ये वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी, शेती आहे, लागवड केलेली आहे, बदकांचं फार्म आहे, डेअरी आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळू शकतात. तुम्ही जर याच्यावर बघितलं तर तुम्हाला फोटो कळतील. आणि तुम्ही येणार कसे, तुम्ही कसे पाय येणार आहात, कोणत्या ट्रेन, कोणतं सांगितलं जाईल, जे पार्टिसिपंट झालेले असतील, ज्यांनी पैसे भरलेले असतील त्यावेळेला त्या ग्रुपवर त्यांना सांगितलं सांगण्यात येईल, त्यांना व्यवस्थित सोय करण्यात येईल, कोणत्या ट्रेन मिळतील, किती वाजताची ट्रेन असेल, कशा पद्धतीने असेल, अशा पद्धतीने बाहेर गावाहून जे लोक येणार आहेत ते डायरेक्ट येणार असतील किंवा ट्रेन येणार असतील तर त्यांची तिकडे सकाळी सकाळी आल्यानंतर तिकडे आंघोळीची आणि सगळ्या गोष्टींची सोय असेल. त्याकरता सकाळपासून आम्ही तिकडे असणार आहोत, पहाटेपासून, हे लक्षात ठेवून द्या. आणि त्याकरता आम्ही लवकर पहाटे जातोय. आणि प्रत्येकाची जी जी अडचण असेल, जे जे विचारायचं असेल ते तुम्ही इकडे ग्रुपवर खाली विचारू शकता, नोट्स मध्ये विचारू शकता. आपल्या आपला जे आमंत्रण दिलेलं आहे, आपलं जे पोस्ट आलेली आहे त्या पोस्टच्या खाली तुम्ही विचारा. तिकडून तुम्ही ग्रुपवर व्हॉट्सअपवर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्या व्हॉट्सअप नंबर जो ग्रुपचा व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावर विचारा. आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पहिले ऍड व्हा, जी लिंक दिली आहे त्यातून ऍड व्हा. ऍड झाल्यानंतर तुम्हाला तिकडे तुम्हाला पैसे कोणत्या कशामध्ये भरायचे तर क्यू आर कोड आणि फोन नंबर देण्यात येईल, त्याप्रमाणे करा. सर्वात महत्वाचं म्हणजे ते लवकरात लवकर करा, कारण अकरा तारखेपर्यंतच आपल्याला नऊशे पन्नास रुपयामध्ये, लक्षात ठेवा, नऊशे पन्नास रुपयामध्ये अशा करता की खरी फी हजार रुपये आहे, पण अर्ली लवकर येणारे लोक आहेत त्यांच्याकरता नऊशे पन्नास ठेवलेले आहेत. परंतु जेव्हा लेट येतील अकरा तारखेनंतर, अकरा तारीख ही शेवटची तारीख आहे ना, अकरा तारखेनंतर येतील त्यांना अकरा अकराशे रुपये भरावे लागतील.
सगळ्या मेंबर्सनी त्यात ऍड व्हा. तिसरी महत्वाची गोष्ट की हा हे फॅमिली फंक्शन असणार आहे. तुम्ही आपले पती, आपली पत्नी यांना घेऊन येऊ शकता, स्वतःची पती आणि स्वतःची पत्नी यांना घेऊन तुम्ही येऊ शकता, घरातल्या मुलांना तुम्ही घेऊन येऊ शकता, त्यांचे पैसे भरावे लागतील. परंतु फॅमिली शिवाय जर वेगळे मित्रमैत्रिणी असतील तर त्यांना त्या ग्रुपमध्ये ऍड करावं लागेल. जर फॅमिली जर असेल तर त्या पती पत्नीला तुम्हाला मैत्र कुटुंब म्हणून आपला ग्रुप आहे, जवळजवळ पाच ग्रुपचा आपला एक आपला हे आहे दिंडी समूह आहे. त्या पाच ग्रुपमध्ये मैत्र कुटुंब आहेत, त्या कुटुंब तुम्हाला ऍड करता येतील. त्या ग्रुप कुटुंबामुळे एक फायदा असा होतो की आपण इकडे जेव्हा एन्जॉय करत असतो त्यावेळेला आपण ज्या ज्या वेळेला मित्रमैत्रिणींना ज्या वेळेला पती आणि पत्नी आक्षेप घेतात त्यावेळेला तुम्हाला ग्रुप दाखवता येतो. तो ग्रुप म्हणजे मैत्र कुटुंब, जिकडे नवरा बायको दोघंही राहू शकतात. हे लक्षात ठेवून द्या. अशा पद्धतीने प्रत्येक वेळेला अतिशय सुखसोयी आणि व्यवस्थित, ज्यांना व्यवसाय करायचा असेल, यावेळेला मी मोकळा आहे, यावेळेला हे दोघं बघणार आहेत, त्यावेळी मोकळा आहे. ज्यांना व्यवसाय करतायत, व्यावसायिक गोष्टी बोलायच्या असतील त्यावेळेला मी यावेळेला मोकळा असणार आहे, तुमच्याकरता उपलब्ध असणार आहे. प्रत्येकाशी मी गप्पा मारू शकतो, बोलू शकतो, त्याच्यावर आपण चर्चा करू शकतो. या दोघांकडे आपण ते सोडून देऊन आपण बोलू शकतो. पण मी या वेळेला पहिल्यांदा असं असणार आहे, मला फक्त एन्जॉय करायचंय आणि माझ्यावर कोणीतरी दादागिरी करणार आहे. दोघां दोन दादांना मी ठेवलेलं आहे. Thanks to the Aryan आणि thanks मन्या.
Thank
पुढे काय, पुढे आणखीन काही वेगळं सांगायचंय? परत आणखीन काही
नाही, काहीच नाही. मला एवढंच मला एवढंच बोलायचं आहे की आपण जेवढे मेंबर्स येतोय प्रत्येकाने जरी त्यांच्यासोबत घरातले किंवा फॅमिलीमधले किंवा मित्र कुटुंबातले जरी दोन तीन लोक सोबत आणली तरी आपला हा ग्रुप अजून पटीने वाढेल आणि आपण मोठ्या पद्धतीमध्ये एन्जॉय करू शकतो.
आर्यन काय?
लक्षात ठेवा, आपल्याकडे नगरवरून येत आहेत, आपल्याकडे परभणीवरून येत आहेत, अकोल्यावरून येत आहेत, सोलापूरवरून येत आहेत. हे सगळे लोक म्हणजे मराठवाड्यातून येत आहेत, विदर्भातून येत आहेत, पश्चिम उत्तर महाराष्ट्रातून येत आहेत, जळगाववरून येत आहेत, ही अशी मेंबर्स येत आहेत आणि ते गाडी गाड्या घेऊन येत आहेत. पुण्यातील लोकांकडून खास अपेक्षा आहे, पुण्यातील आपले सर येत आहेत, रोकडे सर येत आहेत, ते गाडी घेऊन येत आहेत. अशा आणखीन दोन तीन गाड्या पुण्यातल्या येत आहेत आणि त्या गाड्या ह्या प्रत्येकाने मला फोन करून सांगितलेलं आहे. आणि अशा रीतीने आपण सर्वांनी आणि सर्व मॅनेजमेंटने सुद्धा एकत्र येऊन काम करावं अशी एक अपेक्षा नुसती नाहीये, तर आपली आपल्याला ती खात्री पण आहे. आणि आर्यन आणि मंगेशला आपण सगळे मिळून सहकार्य करून करूया आणि तरुण पिढीला आणखीन पुढच्या गोष्टी द्यायला मदत करूया. कारण हा एक ग्रुप सांभाळतील त्यावेळेला मला आपले जे उतर इतर उपक्रम आहेत तिकडे मला लक्ष देता येईल. आर्यन आणि मंगेश धन्यवाद. सगळ्या दिंडीकरांना धन्यवाद.
Thank you sir.
Jai Hind, Jai Maharashtra,
धन्यवाद.
Jai Hind, Jai Maharashtra.
धन्यवाद. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय दिंडी.
जय दिंडी.
चला बाय.
Bye.